तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 9839836838.
आतापर्यंत आमदार महेंद्र थोरवे यांनी मला त्रास दिला असं कुणी सांगावं, असं वक्तव्य महायुतीचे उमेदवार आमदार महेंद्र थोरवे यांनी स्वतः एका आढावा बैठकीत केलंय. दरम्यान पुढे आमदार महेंद्र थोरवे यांनी विरोधकांवर निशाणा साधला. विरोधक आता खालच्या पातळीवर जाऊन राजकारण करत आहेत. जे राजकारण सुरू आहे त्यात नीतिमत्ता राहिलेली नाही. कुणी कुठेही जाऊन मिठ्या मारतात, कुठे जाऊन काय करतात हे त्यांचं त्यांना समजत नाही, अशा शब्दात त्यांनी निशाणा साधलाय. विधानसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यापर्यंत येऊन पोहोचलाय. त्यामुळे प्रचाराला रंगत आली असून राजकीय उमेदवार एकमेकांवर तोंडसुख घेतायत आणि एकमेकांना राजकीय कोंडीत अडकवताना दिसतायत. अशातच कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमदार महेंद्र थोरवे यांचा जोरदार प्रचार सुरू असून नागरिकांचा देखील उत्तम असा प्रतिसाद लाभतोय. धनुष्यबाण निशाणी घेऊन कार्यकर्ते मतदारांच्या घरोघरी जाऊन पोहोचत आहेत. कर्जतमध्ये मतदार राजा देखील आमदार महेंद्र थोरवे यांच्या विकास कामांवर खुश दिसतोय. मात्र एकीकडे आमदार महेंद्र थोरवे यांना प्रचारात मतदारांचा मिळत असलेला वाढता प्रतिसाद यामुळे आमदार थोरवेंची विरोधकांनी घेतलेली धास्ती यामुळे आता आमदार महेंद्र थोरवे यांच्या विरोधात विरोधी उमेदवार एकही संधी सोडत नसून त्यांच्या अडचणी वाढवण्याचं काम करताना दिसत आहेत. त्यातच आता आमदार महेंद्र थोरवे यांनी कळंब येथील प्रचार सभेत मुस्लिम समाजासोबत आढावा बैठक घेतली. यावेळी आमदार थोरवे यांनी विरोधकांचा चांगला समाचार घेतलाय.
प्रत्येक मुस्लिम समाजाला न्याय देण्याचं काम आम्ही आतापर्यंत या ठिकाणी केलेलं आहे. मला सांगायला अभिमान वाटतोय की आतापर्यंत जेवढे विरोधक या मतदारसंघामध्ये प्रत्येक पक्ष म्हणून काम करतायत, मला सांगायला अभिमान वाटतोय की सर्वात जास्त मुस्लिम कार्यकर्ते हे माझ्या संघटनेमध्ये काम करतायत. या गोष्टीचा आम्हाला सार्थ अभिमान आहे की आम्ही मुस्लिम समाजाच्या प्रत्येक घटकाला, प्रत्येक कार्यकर्त्याला बरोबर घेऊन चाललेलो आहेत. नदीमनी या ठिकाणी सांगितले ती सत्य परिस्थिती आहे. नदीम असेल, आमचा मोहसिन असेल, साजिद असेल, हे सगळे कार्यकर्ते, सोहेब असेल, हा बघा इंजिनियर पोरगा आहे, असे एक चांगले कार्यकर्ते आम्ही मुस्लिम समाजाचे आम्ही त्या ठिकाणी तयार केलेले आहेत. मुस्ताफासारखा मित्रसुद्धा बरोबर ठेवलेला आहे, अजीमसारखा सहकारी, जिवलग सहकारी ठामपणे पाठीशी राहिलेला आहे, हमीदसारखा माझा सहकारी वेल एज्युकेटेड असताना बाहेरच्या देशातून काम सोडून का सेठ मला तुमच्याबरोबर राहायचंय आणि सावलीसारखा माझ्याबरोबर उभा राहिला. असे हे सगळे कार्यकर्ते मुस्लिम समाजाचे मी या संपूर्ण मतदारसंघामध्ये घडवलेले आहेत. त्यामुळे कोणी किती चुकीचा प्रचार करू द्या, कोणी किती चुकीचा नरेटिव्ह सेट करू द्या, हुसेन दादा जोपर्यंत दादा माझ्याबरोबर आहे तोपर्यंत हालमध्ये शिवसेनेचा भगवा हा फडकणारच आहे. कारण आपण जी विकास कामे आपण संपूर्ण मतदारसंघामध्ये तो उभे केलेलीच आहेत, परंतु खास करून मुस्लिम बांधवांची सुद्धा बरीचशी कामे सुद्धा वैयक्तिक लेवलला मी केलेली आहेत. कधीही आम्ही दुजाभाव त्या ठिकाणी ठेवलेला नाही. आमचा साजिद नेहमी सांगत असतो, एकदम कडवट कार्यकर्ता, जहाल कार्यकर्ता आहे माझा तो, आणि नेहमी तो आक्रमकपणे बोलत असतो. मी त्याला सांगत असतो की आपण प्रत्येकाला आपलं कसं करता येईल हा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करूया. अशा पद्धतीने मग आपण दामत बघून घ्या, ममदापूर बघा, आमचं कळंब बघा, त्यानंतर असणारं प्रत्येक गाव त्या ठिकाणचं मुस्लिम समाजाचं प्रत्येक गाव हे माझं हक्काचं गाव आहे. मी ही सगळी परिस्थिती बदलण्यासाठी मी सामाजिक बांधिलकी जपत समतोल राखत सगळ्या समाजाच्या प्रत्येक घटकाला न्याय मिळाला पाहिजे. मला या मतदारसंघातील प्रत्येक माणसाने, मला असणाऱ्या जनतेने, असणाऱ्या मतदार राजांनी मला मतदान करून या मतदारसंघाचा आमदार केलेलं होतं आणि म्हणून माझी जबाबदारी होती की प्रत्येक समाजाच्या घटकाला आपण बरोबर घेऊन गेलो पाहिजे. आणि म्हणून मी प्रामाणिकपणे प्रत्येक घटकांना त्रास देण्या काम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी प्रत्येकाला त्या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून मुस्लिम समाज ठामपणे माझ्या आतापर्यंत माझ्याबरोबर आहे. मला एकही मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्याने या ठिकाणी सांगावं या मतदारसंघातल्या की आमदार महेंद्र थोरवेंनी आम्हाला त्रास दिलाय म्हणून मी जाहीरपणे या ठिकाणी सांगेन. मी अशा पद्धतीचं काम हे जाहीरपणे यासाठी बोलतोय की ज्या पद्धतीचा चुकीचा नॅरेटिव्ह सेट केला जातोय मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्यांना, मुस्लिम समाजाच्या प्रत्येक बांधवांना माझी विनंती आहे की आपला आतापर्यंत फक्त वापर करण्याचा प्रयत्न त्या त्या ठिकाणी विरोधकांनी केलेला आहे. आता तरी शाणे व्हा, आता तरी तुम्ही कमीत कमी विकासाला प्राधान्य द्या. जो विकास आपल्या मतदारसंघामध्ये सुरू झालेला आहे, पुढच्या 5 वर्षामध्ये मुस्लिम बांधवातील, मुस्लिम मोहल्ल्यातील सगळी विकास कामे आपण त्या ठिकाणी पूर्ण करू. आपण सारेजण त्या गोष्टीचे साक्षीदार असाल. आणि म्हणून आपण जे राजकारण सुरू आहे आपण पाहताय की नीतिमत्ता राहिलेली नाही, खालच्या पातळीवर जाऊन राजकारण करायला लागलेले आहेत. कुठे जाऊन मिठ्या मारतात ना कुठे काय करतात त्यांचं त्याला समजत नाही. असो, त्यांचं त्यांना लखलाभ, जे करायचं त्यांना ते करू द्या, परंतु सच्चा शिवसैनिक आणि सच्चा मुस्लिम समाज हा आमदार महेंद्र थोरवे बरोबर ठामपणे उभा राहील या गोष्टीचा मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, karjat.